हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ग्रीन स्पाइसमध्ये. मी बनवते होम कुकिंग व्लॉग्स आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात केली आहे मी दुपारी. मी आज बनवणार आहे रवा ढोकळा आणि ज्यूस. मी रवा ढोकळ्यामध्येच आलं, मिरची, कोथिंबीर हे सगळं वाटून घालणार आहे. मी इथे घेतलं आहे रवा, दही, वाटण जे मी बनवलं होतं मगाशी ते, आणि थोडं थोडं पाणी ॲड करून मस्त बॅटर तयार करून घेतलं आहे. ह्याच बॅटरमध्ये मी लिंबू, खायचा सोडा आणि तेल मिक्स करून मस्त बॅटर तयार करून घेतलं आहे. हे बॅटर मी स्टीमरमध्ये 15 ते 20 मिनटासाठी स्टीम करायला ठेवून देणार आहे. तोपर्यंत मी बनवणार आहे ज्यूस. मी इथे टोमॅटो, बीट, गाजर, आवळा हे सगळं मस्त कट करून 2 ते 3 वेळा पाण्याने वॉश करून घेतलं आहे. तर ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मी आता ह्याच्यामध्ये सब्जा ॲड करणार आहे. जसं लागेल तसं पाणी ओतून मी मिक्सरमध्ये ह्याला छान बारीक करून घेणार आहे आणि ज्यूस रेडी झाला आहे. आता ढोकळा शिजल्यानंतर मी इथे ढोकळ्याला फोडणी देणार आहे. त्यासाठी मी इथे तेलामध्ये मोहरी, जिरे, मिरची, कढीपत्ता हे सगळं घालून मस्त खमंग फोडणी तयार करून घेतलेली आहे. ज्यूस आणि ढोकळा आता रेडी झालेला आहे. तुम्ही हा ज्यूस नक्की एकदा तरी ट्राय करून बघा, हा खरंच खूप टेस्टी लागतो. ढोकळा पण एकदम मऊसर झालेला आहे आणि टेस्टला तर अप्रतिम लागतो हा ढोकळा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा हे दोन्ही पण. मी आता करते डिनरची तयारी. स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. एका गॅसवरती भात शिजायला ठेवला आहे. पालक थोडं 2 मिनटासाठी गरम पाण्यामध्ये थोडा वेळ उकळून घेतला आहे. आणि इथे मी करते आळूवडीची तयारी. बेसनमध्ये मी थोडेसे मसाले घातले, बेसिक मसाले घातले आहेत मी, जसं की लाल मिरची पावडर, जिरी पावडर, हळद, मीठ, गूळ आणि मस्त त्याचा एक थिक असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मस्त अशी आळूवडी तयार करून घेतली आहे मी इथे. आणि हे सगळं छान स्टीमरमध्ये स्टीम करायला ठेवलं आहे 15 ते 20 मिनिट. तोपर्यंत मी इथे पालक आणि दही बारीक करून घेऊन हे चपातीच्या पीठमध्ये टाकून मस्त पीठ मळून घेणार आहे मी.
चपातीच्या पीठमध्ये आपण गहू, बाजरीचं पीठ, ओट्स भाजून त्याची पावडर केली बारीक, मेथीदाण्याची पावडर, फ्लेक्सीड पावडर, जिरी पावडर, पालक आणि दही हे सगळं घालून मस्त पीठ मळून घेतलं आहे. इथे मी करते आहे वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी. त्याच्यासाठी मी शेंगदाणे, खोबरं आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. कुकरमध्ये तेल, जिरी, किसलेला कांदा, किसलेला टोमॅटो, जे वाटण केलं आहे ते आणि थोडेसे बेसिक मसाले घालून लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरी पावडर, वाटलं तर कांदा लसूण मसाला पण घालू शकता किंवा गोडा मसाला पण घालू शकता. मी इथे कांदा लसूण मसाला यूज केला आहे. वाटाणा बटाटा घालून मस्त 3 ते 4 शिट्ट्या घेतल्या आहेत मी इथे. आता चपाती रेडी झाली आहे. वड्या पण भाजून घेतल्या आहेत मस्त दोन्ही साईडनी, शॅलो फ्राय केला आहे खूप कमी तेलामध्ये आणि क्रिस्पी होऊन द्यायचं त्या. तुम्ही अजून व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. टेस्टी खा आणि खुश रहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.